जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळ तालुक्याची बदनामी रोखण्यासाठी गणपतराव दादांना विजयी करा, सागर धनवडे. अर्जुनवाड येथे झालेल्या कॉर्नर सभेत बोलताना सागर धनवडे म्हणाले, शिरोळ तालुक्याची बदनामी रोखण्यासाठी गणपतराव दादांना विजयी करा असे आवाहन केले. पुढे बोलताना ते म्हणाले की मी पुन्हा येईन या योजनेमुळे महाराष्ट्र बिघडवला असून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा असेही ते म्हणाले. स्वागत दिग्विजय ढवळे यांनी केले तर आभार दत्ता कोरे यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर विकास पाटील, ॲडव्होकेट अमीन पटेल, सखाराम झामरे, हिम्मत देसाई, किरण वाणी, बबन उगारे, संजय यादव आदींसह अनुप पाटील, विशाल सूर्यवंशी, मंगेश देसाई, संतोष सुतार तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस मराठा आंदोलन नेते सागर धनवडे काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया. Jagrut Janmat न्यूजसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.
आता सुद्धा एकच माझं एवढं सांगणं आहे की शिरोळ तालुक्याची झालेली बदनामी जर खोडून काढायची असेल तर गणपतराव दादांना निवडून आणणं ही काळाची गरज आहे. कारण महाराष्ट्रभर मी फिरतो, महाराष्ट्रभराला माहित आहे शिरोळ तालुका का आहे. कारण शिरोळ तालुक्यातले शेतकरी समाधानी आहेत, सगळी कुटुंब समाधानी आहेत. बर, दत्त कारखान्यावर नावं ठेवून ठेवून तुम्ही कधी दत्त कारखान्याला बिल तटवलेलं नाही आहे, कधीही कुणावर अन्याय केलेला नाही. त्यामुळे मी पण राजकारणावर जास्त बोलत नाही. खरं एक शिरोळ तालुका म्हटलं की आम्हाला जरा वाईट वाटायला अलीकडे, कारण शिरोळ तालुक्यात मागच्या पंचवार्षिकला जो खेळ झाला 2 दिवस रात्री पैशाचा, त्यामुळे आपला शिरोळ तालुका बदनाम झालाय. शिरोळ तालुका जर बदनामीतनं वाचवायचा असेल तर काळाची गरज आहे की बाबा गणपतराव दादा निवडून आल्यानंतर एखादा सर्वसामान्य कळकळीचा समाजासाठी किंवा शेतकऱ्यांच्यासाठी कामगारांच्यासाठी काम करणारा माणूस इथून निवडून जाईल. आता बरेच जण म्हणतात नाही नाही दादांचं काम आहे तर पैसे वाटणार नाही. पैसे वाटून शिरोळ तालुका एकदाच वाटलाय, आता परत वाटणार नाही, ही मला गॅरंटी आहे. आम्ही बरेच जणांना आमचे पदरचे पैसे देऊन निवडून आणले. काय थोड्याच्या चुका झाल्या, थोड्यांचे स्वार्थ साधायचे होते, त्यामुळे आमच्या आमच्यात फूट पडली. आता तुम्हाला सगळा इतिहास सांगायचं काम नाही. मराठा समाजावर झालेला अन्याय मोडून काढायसाठी मी गेली 15 महिने झालं सगळं सोडून जरांगे पाटलांच्या सोबत आहे. तुम्हाला या भाजप सरकारनं जर अन्याय केलेला बघायचा असेल तर एक दिवस आंतरवाली सराटीत जाऊन या, म्हणजे तुम्हाला कळल त्या आंतरवाली सराटीत एक घर तिने असं सोडलं नाही की त्या घरातला व्यक्ती जखमी नाही. माझा हा पेशा नव्हता, कारण आम्ही एक 27 जणांनी महाराष्ट्रभर ठरवलं आमची परिस्थिती थोडी चांगली आहे, आपण एक समाजासाठी, गावासाठी किंवा आपल्या भागासाठी काम करू म्हणून आम्ही यात पडलो. आता आमच्या पटेल सरांनी सांगितले सगळ्याच गोष्टी असू दे, परीक्षेची फी असू दे, सगळं असू दे, हे महाराष्ट्र बिघडायला एकमेव कारण मी परत येईन म्हणणारा माणूस आहे. त्याच्या हट्टापायी या महाराष्ट्राची वाट लागल्या. मला सांगा, आज तागायत कधी नगरपालिकेचे इलेक्शन तटलेल्या नव्हत्या, पंचायत समितीने जिल्हा यांना या इलेक्शन घ्यायच्याच नाही.
यांना इलेक्शन घ्यायचं नाही, ह्यांना परत पेशवाई आणायची आहे. आम्हाला पेशवाई येऊन द्यायची नाही. पेशवाई जर यायची नसेल तर महाविकास आघाडीचं सरकार येणं आवश्यक आहे. नाहीतर तुम्हाला येत्या जर त्याची सत्ता आली तर आपल्याला परत पेशवाई येणार आणि आपल्याला परत महाराष्ट्र मुक्ती संग्राम करावा लागणार आहे. 108 बांधवांनी जे बलिदान दिलंय ते आम्ही वाचत आलोय. आणि काय परिस्थिती होती, मुंबई सकट गुजरात मागत होतं मुंबईला, तीच परिस्थिती आता यांची आकांक्षा खूप वाढलेत, यांनाही मुंबईत आमची खिळखिळी करून टाकल्या. आणि हा राग जनतेचा राग त्यांना आता पराभूत करणार आहे. एक निवडणूक फक्त पैशानं होऊ शकते, त्याच्या पुढची इलेक्शन पैशानं होऊ शकत नाही. मी अर्जुनवाड म्हटल्यावर म्हटलं मी पहिला बोलणार, दादांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं. आज मी कुठल्याही सभेत बोललो नाही, पहिली सभा आहे मी अर्जुनवाडात बोलायचं. कारण बरेच जणांच्याकडे लहानपासून मी ऐकत आलोय, उत्तरेला आणि पूर्वेच्या कोपऱ्यातलं जे वारं चालू होतंय, लक्षात आलं, उत्तर आणि पूर्वेमधून ज्या कोपऱ्यातलं वारं चालू होतंय ज्या गावातून, त्या गावातलं जे गाव ज्याच्या मागं असेल तो आमदार होतोय. हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुमचं अर्जुनवाडचं वारं हे पूर्ण शिरोळ तालुक्यात फिरू दे आणि गणपतराव दादांचा विजय होते. आतापर्यंत मी लहानपणापासून बघत आलोय, सारे पाटील असताना दिलेलं आहे. कधीही बघा काय झालं, रात्री बोला अर्जुनवाडात आहे, तसं माझ्या गावावर पण यांनी सारे पाटील साहेबांनी पण आणि यांनी पण प्रेम केलंय. त्यामुळे मी अर्जुनवाडकरांना मी एकच विनंती करणार आहे की पूर्वी एकदा मी ऐकलं तर की ह्या गावानं आम्हाला मतदान जास्त दिलं म्हणून आम्हाला एक भेटवस्तू दिली. तसं माझी इच्छा आहे की अर्जुनवाड गावानं टक्केवारी सगळ्यात जास्त हायेस्ट मतदान गणपतराव दादांना करावं. मी येऊन तुमचा सत्कार करून जाईन गावचा आणि तुमच्या गावाला एक आदर्श गाव म्हणून भेटवस्तू देऊन जाईन. कारण अर्जुनवाडा जे होतंय ते तालुक्यात होतंय म्हणताना मी कळकळीने या अर्जुनवाड ठिकाणी बोलायला आलो. आम्हाला बरं टेन्शन होतं, आम्ही सगळे एका जागी होतो, आमची इच्छा वेगळी होती, घडत गेलं वेगळं. या घडणाऱ्या गोष्टींना तिसऱ्याला फायदा नको म्हणताना आम्ही म्हणतोय, म्हणताना मी पण आज बोलायसाठी आलो की बाबा दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ नको, आपला शत्रू मोठा आहे, त्यामुळं तुम्ही जाणकार आहे, त्यामुळे मी जास्त सांगण्याची गरज नाही. आणि तुम्ही तर एवढे जाणकार आहे, काय चालू आहे महाराष्ट्रात आणि केंद्रात तुम्हाला सगळं माहित आहे. मी हे सांगायसाठी आलो नाही, मी फक्त आपल्या शिरोळ तालुक्याचं जे नाव बदनाम व्हालंय ते थांबवायसाठी मी विनंती करायसाठी आलो की बाबा अर्जुनवाडकरांना पण कळू दे, पहिला जे वारं इथनं सुरुवात होते ते तालुक्यात होतंय म्हणताना आजच्या तुम्ही जरा सगळ्यांनी प्रत्येक गावात जाऊन आपला प्रचार करावा अशी माझी नम्र विनंती आहे. कारण बरेच वेळा आम्ही लहानपणापासून बघत आलोय, पूर्वी आमच्या दारात सभा होत होत्या, सगळ्यात जास्त लोक अर्जुनवाडचे आल्यात म्हणणार, मग म्हणणार लई लोक अर्जुनवाडचे, मग आमचा विजय निश्चित आहे. म्हणताना मी अर्जुनवाडला बोलायचं म्हणून ठरवून आज पहिल्या सभेत बोललोय. तरी माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून एक नंबरला गणपतराव दादासनी मतदान करावं, कारण त्यांचं कायमच झुकतं माप अर्जुनवाडवर आहे. आम्हाला वेगवेगळी इच्छा होती, झालं वेगळं, तर आत्ता गणपतराव दादांना निवडून आणणं ही काळाची गरज आहे. मी एवढं बोलून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.